छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नांदगाव रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक जिल्हा ग्रामीण जिल्हा सरचिटणीस कपिलजी तेलुरी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नांदगाव तालुका अध्यक्ष राजाभाऊ पवार यांच्या अध्यक्षतेखाली नांदगाव तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये हिरेनगर, हिसवळ, नांदूर, शास्त्रीनगर या भागात शाखा फलकाचे उद्घाटन सोहळा आणि नांदगाव शहरामध्ये संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. तसेच नांदूर गावातील पीडित मुलीच्या घरी सांत्वनपर भेट देण्यात आली आहे. येणाऱ्या आगामी लोकसभा शासकीय गेस्ट हाऊसमध्ये मित्रपक्ष संदर्भात काही विषयांवर महत्त्वाची चर्चा करण्यात आली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट पक्ष शाखा फलकाचे उद्घाटन त्यानंतर नेते संजय नाना भालेराव, जिल्हा कार्याध्यक्ष देविदास अण्णा मोरे, जिल्हाध्यक्ष भारतभाऊ जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कामगार नेते रामबाबा पठारे, मालेगाव तालुका अध्यक्ष दिलीप अण्णा अहिरे, चांदवड तालुका अध्यक्ष महावीर संकलेचा, वंदेशजी गांगुर्डे, युवा जिल्हा उपाध्यक्ष पंकज गरुड, युवक तालुका अध्यक्ष गुरुकुमार निकाळे आणि पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाज असेल, धनगर समाज असेल, आदिवासी समाज असेल, खऱ्या अर्थाने नाशिकचे जे आमचे संजय नाना असतील, रामबाबा पठारे असतील, आमचे मोरे अण्णा असतील, राजाभाऊ पवार असतील, आमचे चांदवडचे मारू संकटाचे असतील, हे खऱ्या अर्थाने सर्व जाती धर्माचे लोक आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी जिथं जिकडून अन्याय होईल त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम संजय नाना भालेराव व तसेच आमचे देवदास अण्णा मोरे असतील, रामबाबा पठारे असतील व त्या ठिकाणी मी ग्रामीण जिल्हा सचिव कपिल तिरुरे असेल, आपल्यासोबत सर्व धर्मसमावेक काम करत आहे. आणि बांधवांनो, यापुढे कुठेही आपल्याला आडी अडचण आली ती रोजगारच्या बाबतीत असेल, कुठल्या तहसीलच्या बाबतीत असेल, कुठल्या दवाखान्याच्या बाबतीत असेल, या ठिकाणी आमचा रिपब्लिकन पक्ष नांदगावच नव्हे तर मनमाड शहरच नव्हे तर या नाशिक जिल्ह्यामधले पंधरा तालुक्यामध्ये जे आमचे सर्व पदाधिकारी आहे, आम्ही सर्व एकनिष्ठापणाने तुमच्या हाकेला जेव्हा तुम्ही हाक द्याल तर आम्ही धावून येणारे, आम्ही या गरीब कार्यकर्त्यामधले आम्ही एक कार्यकर्तेच आहे. या ठिकाणी आम्ही सर्व तुमच्या सोबत राहणार आहे. आणि या ठिकाणी मी संजय नानांना विनंती करायचं दोन शब्द फक्त मार्गदर्शन करायचं आहे.
आज या ठिकाणी या शाखेचं
ठिकाणी खऱ्या अर्थाने रिपब्लिकन पक्ष नाशिक जिल्ह्याच्या वतीने व नांदगाव तालुक्याच्या वतीने या ठिकाणी खऱ्या अर्थाने नाशिकहून आलेले आमचे मार्गदर्शक पॅन्थर नेते आमचे संजय नाना भालेराव असतील, आमचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष भारतभाऊ जगताप असतील, जिल्हा कार्याध्यक्ष देवदास अण्णा मोरे असतील, तसे कामगार नेते रामबाबा पठारे असतील, तालुका अध्यक्ष राजाभाऊ पवार असतील, संदेशभाऊ गांगुडे, गुरुभाऊ निकाळे मनमाडून मालेगावहून आलेले आमचे अण्णा असतील, मातंग आघाडीचे अध्यक्ष असतील, ग्रामीण सर्व समाजाचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहे. खऱ्या अर्थाने आदिवासी समाजाचे तालुका अध्यक्ष श्रावण पवार असतील, धनगर आघाडीचे अध्यक्ष आमचे अमोल बेंडके असतील, श्रावण पवार, अमोल बेंडके धनगर कानडी आघाडीच्या सोबत काम करत असताना देवराम बाबा आमचे होलार समाजाचे असतील, आमचे प्रदीप मोरे, संजीव मोरे या ठिकाणी काम करत असताना खऱ्या अर्थाने आम्ही आज या ठिकाणी एक सांगू इच्छितो पत्रकारांना की या ठिकाणी आम्ही आज सुरुवातीला या ठिकाणी सर्व जाती धर्म समभाव म्हणून आम्ही या ठिकाणी काम
काम करतात, तर त्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि न्याय भेटासाठी सत्ता पाहिजे आणि सत्ता जे सत्तेवर बसतात त्या सत्ताधाऱ्यांनी देखील ह्या छोट्या छोट्या घटकांचा विचार केला पाहिजे. नुसतं मताचं राजकारण करून किंवा कार्यकर्त्यांना थोडी चिरीमिरी करून, म्हणजे या भाषेत आपण बोलतो की चिरीमिरी करून त्यांना असं त्यांनी गृहीत धरू नये त्या रिपब्लिकन पक्षाच्या या कार्यकर्त्यांना आम्ही कधी पण मॅनेज करू शकतो, हा त्यांनी डोक्यामधून विषय काढून टाकायचा. कारण की ज्या वेळेला एक गोष्ट असते की ज्या वेळेला उद्रेक होतो, ज्या वेळेला एखाद्याला वाटतं की आता आपल्या हे सहनशीलतेच्या पलीकडे गेलं, मग तो कदाचित.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.